नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एका महिला पोलिसाची अमरावतीमध्ये हत्या झालेली होती आणि या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला होता. काय होतं प्रकरण आणि या प्रकरणात हत्या करणारा कोण होता? हत्या करणारा या महिला पोलीस कर्मचाऱ्याचा पतीच होता का? तर या पतीचं काहीतरी गौडबंगाल होतं, काहीतरी लफडे होते, काहीतरी मॅटर होतं. काय ते सगळं मॅटर होतं, कशामुळे झाली हत्या, बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे अमरावतीमध्ये महिला पोलिसाच्या हत्या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळतोय. पतीला होता भलताच नाद आणि विरोध करताच त्याने अक्षरशः जीवच घेतलेला आहे. अमरावतीमध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्याची हत्या करण्यात आली होती. या घटनेने शहरात खळबळ उडालेली होती. आता या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. अमरावतीमधून एक धक्कादायक घटना समोर आली होती. महिला पोलीस कर्मचाऱ्याची घरातच हत्या करण्यात आलेली होती. या घटनेने शहरात खळबळ उडालेली होती. आशा घुले असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यांचं वय 38 वर्ष होतं. या मृत महिला पोलीस कर्मचाऱ्याचं नाव हे आशा घुले होतं आणि 38 वर्ष त्यांचं वय होतं. अमरावती शहराच्या फ्रेझरपुरा या पोलीस स्टेशनमध्ये आणि या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुरुकृपा कॉलनीमध्ये ही घटना घडलेली आहे. आशा घुले या अमरावतीमधील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होत्या. दरम्यान या प्रकरणात पोलीस तपासामध्ये आणखी धक्कादायक माहिती ही आता समोर आलेली आहे आणि ती माहिती म्हणजे अशी की आशा घुले यांची हत्या दुसरी तिसरी कोणी नाही तर त्यांच्या पतीनेच केलेली आहे. राहुल तायडे असं या आरोपीचं नाव आहे आणि ते त्या महिलेचा पती आहे. विशेष म्हणजे आरोपी हा राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहे. दोनही मंडळी पोलिसातच आहेत. अतिशय महत्वाचं. राहुल तायडे यानेच आपल्या पत्नीच्या हत्येचा कट रचल्याचा आता समोर आला. दोन मित्रांच्या मदतीने आपली पत्नी आशा घुले यांचा गळा दाबून राहुलने हत्या केली आणि असं धक्कादायक म्हणजे आरोपीने एक महिन्यापूर्वीच पत्नीच्या हत्येचा कट रचलेला होता. मंडळी, अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलिसांनी आरोपीला आता अटक केलेली आहे आणि या अटक प्रकरणातून हे मुद्दे समोर आलेले आहेत. तर नेमकं प्रकरण काय आहे ते देखील अतिशय महत्वाचं आहे. तर प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचं सध्या प्राथमिक तपासामध्ये समोर येत आहे. आरोपी राहुल तायडे याचं एका महिलेशी प्रेम प्रकरण होतं असं सांगितलं जात आहे. त्यातून पती पत्नीमध्ये अनेकदा वाद व्हायचे, खटके उडायचे. सतत वाद होत असल्या कारणाने या दोघांमध्ये मोठी भांडणं देखील व्हायची आणि 4 ते 5 वर्षापूर्वी आरोपीचं एका दुसऱ्या महिलेसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. हा जो आरोपी आहे तायडे, याचं 4 ते 5 वर्षापासून एका दुसऱ्या महिलेसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. यातून त्यांचे असंख्य वेळा वाद व्हायचे. यापूर्वी एकदा या प्रकरणात आशा घुले यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केली होती. आरोपी पतीने कट रचला होता आणि कट रचून त्यांची हत्या करण्यात आली. आशा घुले यांचा मृतदेह त्यांच्या अमरावतीमधल्या घरात आढळून आला होता. या घटनेने प्रचंड खळबळ उडालेली होती. त्यांची गळा ओढून हत्या करण्यात आलेली होती. मात्र या प्रकरणातील आरोपी शोधून काढण्यात पोलिसांना यश मिळालं. आरोपीनेच आपल्या पत्नीचा मित्रांच्या मदतीने खून केल्याचं आता समोर आलेलं आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपीने हत्यापूर्वी चोरीचा बनाव रचल्याचं देखील या दरम्यान समोर आलेलं आहे. चोरीच्या प्रकरणातून हत्या झाली असे दिसावं यासाठी असंख्य वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी करण्यात आल्या आणि त्यातनं या सगळ्या बाबींकडे पोलिसांनी सखोल चौकशी करत तायडे यास अटक केलेली आहे. तर म्हणजे अशी ही पोलीस कर्मचाऱ्यांच्याच घरात घडलेली गोष्ट आहे. दोघंही जण पोलीस आहेत. अमरावती विभागातल्या फ्रेझरपुरा या भागात या महिला पोलीस कार्यरत होत्या. तर तिचा पती राहुल तायडे हा देखील पोलिसांमध्येच होता. पोलिसांमध्ये होणारे वाद, त्यांच्यामधले असलेले प्रकरण हे आता समोर येतात आणि त्यातनं होणाऱ्या अशा भीषण घटना या देखील समोर येतात. समाजामध्ये अनैतिक संबंधातून, प्रेम प्रकरणातून असंख्य खून झालेले, असंख्य घटना झालेल्या आपण पाहतो आहोत. पण त्यांना काहीतरी वेगळी पार्श्वभूमी होती. पण रक्षण करतेच आता आपल्याच घरात अशा पद्धतीचे कृत्य करायला लागल्यानंतर निश्चितच समाज मनावर याचा एक विपरीत परिणाम हा पाहायला मिळू शकतो. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.